सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटतं, अमृता औषधं घेऊन आपल्या खोलीत जात असते. तेवढाच सारंग तिला भेटतो. काय वहिनी, काय सुरू आहे? सारंगच्या या प्रश्नावर अमृता सांगते की ती ऐश्वर्याच्या डॉक्टरांनी दिलेले औषधं घेत आहे, जी दिवसातून 2 वेळा घ्यायला सांगितली आहे. ती पुढे म्हणते की जसं जसं वय वाढत जातं तसे तसे अनेक प्रश्नही वाढत जातात. अमृताच्या या बोलण्यावरून सारंगला लगेच समजतं की ती बाळाबद्दल बोलत आहे, कारण त्यांना बाळ होत नसल्यामुळे आई त्यांच्यावर खूप नाराज आहे. सारंग अमृताला धीर देत म्हणतो की तिने त्याचं टेन्शन घेऊ नये आणि कोणाच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नये, कारण लवकरच सगळं काही चांगलं होईल. यावर अमृता त्याला विचारते, ठीक आहे, पण मला एक सांग, तुझं काय चालू आहे? तुझं आणि सावलीचं मैत्रीचं नातं आता प्रेमात बदललं की नाही? कारण परवा मी सावलीशी बोलत होते तेव्हा ती मला म्हणाली की सारंग सर आणि माझं फक्त घट्ट मैत्रीचं नातं आहे. ती सारंगला विचारते, सारंग, आता तरी तुझ्या मनात सावलीबद्दल प्रेम निर्माण झालं की नाही? सारंग म्हणतो, अगं बाई हो, पण तुला तुझ्यापासून काय लपवायचं? मी जेव्हा जेव्हा सावलीच्या जवळ जातो ना तेव्हा मला असं का वाटतं की ती माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. मला नेहमी जाणवतं की सावली माझ्यापासून काहीतरी सतत लपवत आहे. मी तिला अनेकदा विचारण्याचा प्रयत्न केला, पण ती सांगायला काही तयार नाही. पण आतल्या आत ती त्याबद्दल विचार करत असते. अमृता त्याला समजावते, बघ, ती जर काही तुझ्यापासून लपवत असेल तर त्यामागे काहीतरी कारण देखील असेल ना. तू तिला प्रपोज केलंस, पण तिच्या मनात काय आहे हे जाणून घेतलंस का कधी? सारंग म्हणतो, हे बघ वहिनी, मला फक्त एवढंच माहिती आहे की तिचं माझ्यावर खूप जास्त आणि मनापासून प्रेम आहे. पण अमृता वहिनी त्याला विचारते की याही पलीकडे जाऊन त्याला तिच्यासाठी काहीतरी करायचं आहे, ते करशील? यावर सारंग, वहिनी काहीतरी नक्की करेल असं म्हणून तिथून निघून जातो. दुसरीकडे तारा तिच्या खोलीत मस्तपैकी झोपलेली असते. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते आणि तिला खडसावते, अगं काय तू अशी झोपली आहेस? तिकडे ती सावली सकाळी उठून घरातील सर्व कामं करते आणि घरावर राज्य करते आणि तुझं मात्र काय चालू आहे? तू तर कॉम्पिटिशन पण हारलीस. जर ती कॉम्पिटिशन जिंकली असतीस तर मॉम खूप इम्प्रेस झाली असती, तुला मोठ्या मोठ्या लोकांकडून कामं मिळाली असती, तेही तुझ्या असिस्टंटकडून, त्या सावलीकडून. अगं तिची लायकी तरी आहे का तुझ्यासमोर उभी राहण्याची? आणि तू काय करतेस इथे, मस्त झोप काढतेस. तेव्हा तारा म्हणते, हे बघा मला झोपू द्या. यावर ऐश्वर्या चिडते आणि म्हणते, अगं हा झोपण्याचा टाईम नाही, नाहीतर सगळं गमावून बसशील. तेव्हा तारा विचारते, मग मी करू तरी काय? यावर ऐश्वर्या तिला सल्ला देते की हे बघ, तू सकाळी लवकर उठून सगळी कामं करायला लाग, त्यामुळे काय होईल तर घरातले सगळे लोक तुझ्यावर खूप खुश होतील आणि मॉम देखील इम्प्रेस होईल आणि एकदा का मॉम इम्प्रेस झाली तर तुझा मार्ग मोकळा. तेव्हा तारा मनातल्या मनात विचार करते की ही ऐश्वर्या बरोबर बोलते, मला काही ना काहीतरी करून दाखवलंच पाहिजे.
जेणेकरून या घरामध्ये माझं अस्तित्व टिकेल. तर इकडे सावली तिच्या खोलीत विचार करत असते की तिच्या आयुष्यातील सर्वात मोठं सत्य म्हणजे तिचं गाणं आणि तिचा आवाज आहे आणि ते तिने सारंग सरपासून लपवलं आहे. तसं तर सारंग सर देखील तिच्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहेत, मग त्यांच्यापासून हे लपवून कितपत योग्य आहे हे तिला कळत नाहीये. त्यानंतर आपण बघतो बबलू आणि सोहम तिथे येतात आणि सावलीला म्हणतात, अगं वहिनी, आम्ही तुला किती वेळ झालं कॉल करत आहोत, पण तू कॉल का उचलत नाहीयेस? यावर सावली सांगते की हे बघा, मला सकाळपासून सारखे कॉल येत आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे. जेव्हापासून ही कॉम्पिटिशन जिंकली आहे ना, तेव्हापासून हे सगळे लोक मला कॉल करून म्हणतायत की आमच्याकडे कामाला या आणि वेगवेगळे ऑफर्स देत आहेत, पण मला त्यांच्याकडे काम नाही करायचे. या फोनने तर मला फार वैताग आलाय. तेव्हा सोहम म्हणतो, अगं वहिनी, तुला तर माहीत आहे की या बाहेरच्या कंपन्या आपल्या कंपन्यांपेक्षा तुला चांगले पैसे देतील. यावर सावली म्हणते, मला पैसे नाही महत्त्वाचे, मला इथे रूपम कॉस्मेटिकमध्येच काम करायचं आहे, कारण सारंग सरांना माझी इथे गरज आहे. त्यांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांच्या कामात मदत करणं हेच माझं कर्तव्य आहे. तेव्हा सोहम म्हणतो, बरोबर आहे वहिनी. आणि त्यानंतर सावली तिथून निघून जाते. तर बबलू म्हणतो, सॉलिड आहे यार सावली वहिनी. तर इकडे आपण बघतो सकाळी सकाळी तारा रांगोळी काढण्यासाठी घराबाहेर जाते. घराबाहेर सारंगचे वडील आणि तिलोत्तमा हे दोघेजण बोलत असतात. त्यांची नजर तारावर पडते. ताराने मुद्दामून त्यांच्यासमोर रांगोळी काढण्याचा डाव आखलेला असतो, जेणेकरून तिला इम्प्रेस करता यावं म्हणून. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, बघा सकाळी सकाळी ही मुलगी उठून सगळी घरातली कामं करते, आता रांगोळी काढते. मला तर वाटतंय की ही मुलगी लवकरच सावलीची जागा घेणार. मग आपण बघतो तेवढ्या तिथे सावली येते. इकडे ताराला काही रांगोळी जमत नसते. सावली म्हणते, मी मदत करते, पण मग तारा चिडून तिथून निघून जाते. तर इकडे सारंगचे वडील आणि तिलोत्तमा बोलत असताना ते म्हणतात की हे बघ तिलोत्तमा, ज्यावेळेस ही कॉम्पिटिशन आपण जिंकलो त्यावेळेस पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना तू सावलीचं कौतुक केलं होतंस. हे कौतुक फक्त तिचं नव्हतं तर माझ्या लेकाचं सुद्धा होतं. त्यांच्या मेहनतीमुळेच हे सगळं काही चांगलं घडलेलं आहे आणि माझी जी सौंदर्याची व्याख्या आहे त्यामध्ये सावली कुठेच बसत नाही. तर इकडे आपण बघतो अमृता वहिनीने सांगितल्याप्रमाणे सारंगने बबलू आणि सोहमच्या मदतीने सावलीला सरप्राईज देण्यासाठी एक जबरदस्त प्लॅन बनवलेला असतो. तो सावलीला आवाज देतो. सावली तिथे येते आणि विचारते, काय झालं सारंग सर? त्यावर मग सारंग म्हणतो की त्याला तुला एक सरप्राईज द्यायचा आहे. सावली जेव्हा विचारते काय सरप्राईज आहे, तेव्हा अचानक सावलीचा दादा म्हणजे सखदेव तिथे येतो. आपण बघतो सखदेवला बघून मात्र सावलीला फार आनंद होतो. सारंग म्हणतो की सखदेव दादाला आत्ताच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आहे आणि त्याची काळजी तुझ्यापेक्षा चांगली कोणीच घेऊ शकत नाही, त्यामुळे मी त्याला डायरेक्ट आपल्या घरी घेऊन आलो आहे. आजपासून सखदेव दादा इथेच राहणार आहे.
हे ऐकून सावलीला मात्र फार आनंद होतो. पण सखदेव दादा म्हणतो, ज्या घरात माझ्यावर चोरीचा आरोप आणला त्या घरात मला राहायचं नाही आहे. तेव्हा सारंग त्याला समजावतो, हे बघ दादा, तो खूप आधीचा विषय होता, तो विषय आता संपला आहे, तू आता आरामात इथे राहू शकतोस, तुला कोणीही काही म्हणणार नाही. तर इकडे सखदेवची बायको मात्र तिथे ताराला मिठी मारते आणि ताराला म्हणते, तारा अगं तू तर कॉम्पिटिशन हरलीस, पण दुःख मानून घेऊ नकोस, कारण मी पण तर कॉम्पिटिशन हरली आहे, आपली सावली जिंकली आहे. हे ऐकल्यानंतर मात्र तारा चांगलीच चिडते. नंतर मग बबलू आणि सोहम सखदेवला आतमध्ये घेऊन जातात. तर मग अमृता वहिनीला सारंग विचारतो, काय वहिनी कसं वाटलं सरप्राईज? मग तेव्हा अमृता म्हणते, छान आहे तुझं सरप्राईज, चल मी येते, आणि ती तिथून निघून जाते. मग शेवटी उरतात ते सारंग आणि सावली. मग सावली म्हणते, सारंग सर मी फार खुश आहे, कारण तुम्ही जे सरप्राईज दिलं आहे ना ते मला फार आवडलं आहे, तुम्ही खूप चांगले आहात सर. त्यावर सारंग म्हणतो, अगं तुझ्यासारखी चांगली बायको आहे म्हणून, आणि मला माहीत आहे की तू माझ्यापासून कधीही काही लपवत नाहीस, मनातल्या सगळ्या गोष्टी माझ्याशी शेअर करतेस, हो ना सावली? सावली म्हणते हो. मग तेव्हा सारंग म्हणतो, हो जर तशी वेळच आली तर तू मनात काही ठेवणार नाहीस, पटकन माझ्याशी सगळं शेअर करशील, बरोबर ना सावली? सावली होकार देते. त्यानंतर सारंग तिथून निघून जातो. त्यानंतर रात्री सगळेजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या मुद्दामून विषय काढते की सारंगने कंपनीच्या अकाउंटमधून 4.5 लाख रुपये काढले आहेत आणि तो पहिल्यांदाच असा बेजबाबदारपणे वागला आहे. तिने त्याला विचारले की त्याने कोणालाही कल्पना न देता पर्सनल यूजसाठी 4.5 लाख रुपये काढण्याची त्याला एवढी काय गरज पडली होती. त्यावर सारंग सांगतो की सखदेवदादाच्या हॉस्पिटलचे बिल भरण्यासाठी त्याने ते पैसे खर्च केले आहेत. हे ऐकून मात्र तिलोत्तमा चांगली शॉक होते. तर सनी म्हणतो, ऐश्वर्या तुला त्यामध्ये लुडबड करण्याची गरज नाही. ऐश्वर्या म्हणते, पण आपल्या कंपनीच्या अकाउंटमधून हे पैसे खर्च झाले, त्यामुळे मी फक्त हा विषय काढला आहे. येथे ऐश्वर्याचा सारंग आणि सावलीला अडचणीत आणण्याचा डाव असतो, म्हणूनच तिने मुद्दामून तो विषय लोकांसमोर काढलेला असतो. मग त्यावर आता सावली म्हणते की हे बघा ऐश्वर्या मॅडम, मी स्पर्धा जिंकल्यामुळे कंपनीमध्ये माझ्या खात्यावर जे पैसे आहेत ते मी तुम्हाला देईल, त्यामुळे त्याची चिंता तुम्ही करू नका. तर मित्रांनो, मग मालिकेच्या येणाऱ्या भागात पुढे काय होणार आहे हे पाहणे इंटरेस्टिंग होणार आहे. अशाच मालिकेच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.